नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी साहेब यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कोपरगाव येथे जनावरांच्या मार्केटला आलेलो आहे. शेतकरी साहेब या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. धन्यवाद. नमस्कार बाबा, आपलं नाव सांगा.
नमस्कार. दिलीप सारंगधर आहे.
राहणार काय?
वडात.
कसे काय आणलेलं आज आपण मार्केटला?
एक काठी, एक पा गाभण.
एक गाभण आणि एक खाटी, एक पारटी, एक गाभण. तपासून दूध कसं आहे?
दूध एक किलो सात लिटर, एक किलो नऊ लिटर.
एक किलो सात लिटर, एक किलो नऊ लिटर. आपण शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी का? अं, आता ही पारटीची काय किंमत सांगितली?
पार्टी सांगितली पस्तीस हजार.
पस्तीस हजार रुपये. आणि गाभणची?
गाभण साठ हजार सांगितलं.
साठ हजार. पारटीला किती दूध आहे बाबा?
पार्टीला सात लिटर दूध.
सात लिटर दूध आहे. आणि गाभणला नऊ लिटर दूध आहे. पारटीची पस्तीस हजार रुपये आणि ची साठ हजार रुपये.
साठ हजार.
बरं चालेल ना बाबा, आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या.
शहाण्णव सत्तावन्न झिरो दोन अठ्ठावन्न शहात्तर.
शहाण्णव सत्तावन्न झिरो दोन अठ्ठावन्न शहात्तर. बरे बघा मित्रांनो, आवाज काही. नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
हा बोला. बाळासाहेब तुकाराम बागुल,
बाबासाहेब तुकाराम बागुल. आपण येवला तालुका पाटोद्याचं आहे का?
येवला तालुका पाटोदा.
आपण आज गाई आणली की विकायला?
हा, इकायला आणली.
शेतकरी का आपण?
शेतकरी.
कशी आहे आपली गाय आजची?
आता ही बाराटी आहे.
पाराटी आहे का? किती दूध आहे खाली?
खाली तिला नऊ दहा लिटर.
नऊ दहा लिटर दूध आहे. किती दिवस झालेले जणू?
जणून आता तिला तीन एक महिने होईल.
तीन एक महिने झालेले. काय ऑफर सांगितली?
तिची ऑफर आहे बत्तीस हजार.
बत्तीस हजार रुपये.
हा हा कमी जादा कर.
व्यवहार झाले कमी जादा होऊन जाईल करते. कसं वाटतं आज कोपरगावचं मार्केट?
थोडं वातावरण आता थोडं दुधाचं मार्केट कमी झाल्यामुळे थोडं मार्केट थोडं कमी आहे बा.
कमी आहे का?
हा, तर याच गाई तीस आणि पस्तीस हजारला झोपीत होती घेत होतो आपण.
हा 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 हा
आता वातावरण पाहूनच राहील ना
हा बरोबर आहे. जसं मार्केट आहे तसंच चालावं लागेल.
तसं. हा,
दुधाला बाजार वाढतील का दुधाचे? काही वाटतं वाढतील का?
वाढतील वाढतील. आता सरकार सरकार स्थापन होत तर अशाच अडचण राहणार.
हा, शेतकऱ्या माग अशाच वाटते.
हा, आता ते चार रुपये कांदे कुंद्याचे होते, पण शेतकरी लगेच सावध होतील आता.
हा, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
नव्याण्णव पंच्याहत्तर पंच्याण्णव अठ्ठावीस बासष्ट.
नव्याण्णव पंच्याहत्तर पंच्याण्णव अठ्ठावीस बासष्ट.
हा हा बोल.
बरं, धन्यवाद दादा. नमस्कार बाबा, आपलं नाव सांगा.
हा नमस्कार. कैलास मनसाराम खिलारी, आपेगाव,
राहणार आपले का? आपण व्यापारी शेतकरी?
शेतकरी.
शेतकरी का? कशी आणलेली आजची गाई?
पाऊन
तीन महिन्याची गाभण आहे.
पावणे तीन महिने गाभण आहे. गाईला दूध किती?
गाई पंचवीस लिटर दूध देते.
पंचवीस लिटर दूध देते. आता किती दूध आहे गाईला?
पाच लिटर.
पाच लिटर दूध आहे. पावणे तीन महिने गाभण आहे. किती वेताला आहे गाई?
पाच
पाच वेताला आहे. काय ऑफर सांगितली? तीस हजार रुपये. बघा मित्रांनो, तीस हजार रुपये ऑफर आहे. जनलो पंचवीस लिटर दूध देते गाई. बाबा आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या.
नव्वद एकोणपन्नास चौदा एकसष्ट पंचेचाळीस.
नव्वद एकोणपन्नास चौदा एकसष्ट पंचेचाळीस. बरं भाऊ, धन्यवाद. चाल.
मस्करी पिस्करी नाही होणार. ते आर्यामुळे होतं तसं.
अरे मग लई ब्यात माणूस नाही पाय.
आणि मला माहिती ना काहीच नाही तिथं.
नमस्कार दादा, आपलं नाव पत्ता सांगा.
नमस्कार. हा, अतुल सोपान किती राहुरी फॅक्टरी.
नाव आणि पत्ता सांगा. राहुरी फॅक्टरी. आपण आज किती गाई आणलेलं आहे मार्केटमध्ये दादा?
बारा गाय.
बारा गाई आणलेल्या आहे. ती आपण धरलेली गाई ती कशी आजची?
ही चार महिन्याची गाभण.
चार महिने का आपण दूध किती दादा हिला?
दहा लिटर, दहा लिटर.
दहा लिटर दूध आहे. काय किंमत सांगेल तिची?
सांगायला पंचेचाळीस.
सांगायला पंचेचाळीस हजार रुपये. व्यवहारात आले कमी जादा होऊन जाईल.
हा, चाळीसच्या आत होऊन जाईल.
ही शेजारची गाई ही पण तपासून आहे.
ही बी तपासून.
ही ही चार महिने तपासून आहे. हिला किती दूध आहे?
हिला बारा लिटर.
हिला बारा लिटर दूध आहे. हिची काय किंमत सांगितली?
ही चाळीस हजार.
चाळीस हजार रुपये. चालेल. हिची
ही एक तपासून चार महिने, दहा लिटर दूध.
ही तपासूनच आहे. चार महिन्याची दहा लिटर दूध आहे. हिची काय किंमत हिची काय किंमत सांगितली?
हा, हिची सांगायला पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार रुपये सांगायला. व्यवहार झाले कमी जादा होऊन जाईल. ही तांबडी गाय कशी आहे?
हे पार्टे आहेत.
पारट आहे. यांना दहा दहा लिटर दूध आहे.
दहा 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 लिटर दूध.
यांची काय किंमत आहे?
सांगायला पस्तीस.
पस्तीस हजार रुपये. चालन.
ही एक आहे चार.
ही कशी? ही चार दात वासरी का? ही पहिलोर जाणेली.
हा, पहिलं जाणेल.
पारटीची की पण दोन महिने झाले जाणून.
पार्टी दोन महिने झाले.
हिला किती दूध आहे?
दहा लिटर.
दहा लिटर दूध. किती ऑफर कसा आहे?
हिचे चाळीस.
चाळीस. ही शेजारची
ही एक पार्टी पार्टी पार्टी.
आ पारटी, हिची काय ऑफर सांगेल?
ही सांगायला पस्तीस हजार.
पस्तीस हजार रुपये. दूध किती?
दूध दहा लिटर.
आठ लिटर. चालन. शेजारची
हे सगळ्या पार्टी आहेत.
सगळ्या पारट आहे. हिला किती दूध आहे?
हिला दहा लिटर आहे, हिला आठ लिटर आहे,
दहा लिटर, आठ लिटर, सात लिटर.
हिला सात लिटर.
या सगळ्या तपासून पा म्हणजे या सगळ्या पारट आहे, तिकडे तपासून आहे.
हा, आहे पार्टी तपासून आहे.
बरं दादा, आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या.
शहाण्णव झिरो चार एकोणावीस सत्त्याण्णव त्रेचाळीस.
शहाण्णव झिरो चार एकोणावीस सत्त्याण्णव त्रेचाळीस. बर बघा दादा, ही कारवड आपली का?
मागून शूटिंग का
ही कारवडीची काय किंमत सांगितली?
सांगायला आठ हजार.
आठ हजार रुपये. आदात आहे का?
हा, आजच आहे.
आदात आहे. बरं आहे. बघा मित्रांनो,
मागून शूटिंग.
या सर्व गाई यांच्या आहे. या चार गाई पाराट आहे मित्रांनो.
आणि इकडं या दोन तीन गाई तपासून आहे. या सगळ्या तपासून आहे मित्रांनो. दहा दहा पंधरा पंधरा दहा बारा लिटर दूध आणला. घ्यायचे असेल कोणाला तर संपर्क करा. धन्यवाद. नमस्कार बाबा, आपलं नाव सांगा.
नमस्कार. बाळू निकम,
बाळू निकम, राहणार दारणगाव.
धारणगाव.
आपण शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी का?
हा
आपण आज मार्केटमध्ये गाई आणली का आपली विक्रीसाठी?
हा हा.
कशी गाय आणलेली आज आपण?
पराठी.
पाराटी. एक गाई आहे का दोन गाई?
दोन.
दोन आहे का? दोन्ही पाराट आहे का?
हा.
दोन्ही पाराट आहे. किती किती दूध आहे आणला?
आठ आठ लिटर.
आठ आठ लिटर. आणि किती वेताची गाई आहे?
या तिसऱ्या तिसऱ्या चौथ्या चौथ्या
तिसऱ्या वेताची, एक चौथ्या वेताची गाई आहे. काय किंमत सांगितली यांची?
काय हिचे सांगितले तीस हजार रुपये, हिचे सांगितले वीस हजार.
एकीची तीस हजार रुपये, एकीची वीस हजार रुपये. बघा मित्रांनो, हिची तीस हजार रुपये ऑफर आहे, हिची वीस हजार रुपये ऑफर मित्रांनो. व्यवहारात आले कमी जादा होईल का? आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या.
पंच्याण्णव एकोणऐंशी तेहतीस अठरा पन्नास.
पंच्याण्णव.
एकोणऐंशी तेहतीस अठरा पन्नास.
चालेल, धन्यवाद. नमस्कार छोटे व्यापारी, आज किती कारवडी आणल्या?
नमस्कार. सतरा.
सतरा. कशा आहे कारवडी आजच्या?
या अख्ख्या आदत आहे.
अख्ख्या आदत आहे.
हा हा.
अख्ख्या आदत आहे का? हे डवळे जोड कसं आहे?
येऊ का?
हा
यांचे सांगायला साठ हजार कमी जास्त होईल, दोन्ही आदत आहे.
आदत आहे. सांगायला साठ हजार रुपये, कमी जादा होऊन जाईल. आणि यो शेजारचं?
यांचे सांगायला या दोन्ही आदत, यांचे सांगायला पन्नास हजार आहे.
दोघीं जोडीचे पन्नास हजार रुपये आदत आहे.
हा हा, दोन्ही पण आदत, कमी जास्त होऊन जाईल.
व्यवहारात आल्यावर कमी जादा होऊन जाईल. आज किती कारवडी टोटल?
हा,
आज किती कारवडी टोटल?
आज गिऱ्हाईक आलं तर अख्ख्या विकतात.
विकत्याल का? पण किती किती पण सतरा आहे का?
हा हा, सतरा.
बर, ही शेजारची कशी?
ही का?
हा,
हिचे सांगायला एकतीस हजार रुपये.
एकतीस हजार रुपये दोघींचे.
हा, नाही नाही, एकीची हिची.
एकीचे एकतीस हजार रुपये.
हा हा, आज ते
आदत आहे का ही पण? बरं, ही शेजारची
हिचे सांगायला अकरा हजार रुपये.
अकरा हजार रुपये. बघा मित्रांनो, टॉप क्वालिटीच्या कारवडी आहे. अजून कोणते आहे?
कमी आहे.
या पण आपल्याच आहे का?
हा
घे तिकडून साईड नाही, ह्या साईड. हा जोडा कसा आहे?
हा, यांचं सांगायला ही दोन जाते, ही आदत, यांचं सांगायला पन्नास हजार दोन्हीचे.
एक दोन दात, एक आदात, दोघींचे सांगायला पन्नास हजार रुपये.
हा, पन्नास हजार आहे.
बरं ठीक आहे. या शेजारचे?
यांचे सांगायला साठ हजार आहे, या दोन्ही आदत आहे.
या दोन्ही आदात आहे, यांचे सांगायला साठ हजार रुपये. व्यवहार आले कमी जादा होऊन जाईल. या शेजारच्या
या पण दोन्ही आदत यांचे सांगायला पन्नास हजार, कमी जास्त होऊन जाईल.
सांगायला पन्नास हजार रुपये, कमी जादा होऊन जाईल.
पन्नास हजार.
शेजारचे कसे आहे?
यांचे सांगायला चाळीस हजार, कमी जास्त होऊन जाईल.
चाळीसशे कमी जादा होऊन जाईल.
हा,
ही हे कसे?
यांचे पण चाळीस हजार क- कमी जास्त होऊन जाईल.
यांचे पण चाळीस हजार रुपये कमी जादा होऊन जाईल.
बघा मित्रांनो, टॉप क्वालिटीचे कारवडी आहे. कोणाला खरेदी करायची असेल तर संपर्क करा. दादा, आपला कॉन्टॅक्ट नंबर दे.
दे ना.
हा, त्र्याण्णव सत्तर सोळा एकोणावीस ब्याऐंशी.
त्र्याण्णव सत्तर सोळा एकोणीस ब्याऐंशी.
बरं दादा, अजून एक नंबर देतो का?
रा हा हा सत्त्याण्णव चौसष्ट छप्पन नव्याण्णव चौदा.
हां, सांग. सत्त्याण्णव चौसष्ट छप्पन नव्याण्णव चौदा. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार दादा, आपलं नाव सांगा, पत्ता सांगा.
विजय शंकर पगारे, राहणार शिंगवे,
शिंगवे. आपण व्यापारी शेतकरी?
व्यापारी.
व्यापारी. आपण आज किती गाय आणल्या आहे मार्केटमध्ये?
गायगन चार आहे आज.
गण चार गाई आहे आज. आज कशा प्रकारची गाई आहे आपल्याकडं?
काही जणायला आहे, काही जणायची आहे.
काही जणायला आहे, काही जाणलेलं आहे.
हम्म.
आता ही गाय कशी ढवळी दिसती?
ही जणायची आहे अजून.
जणायची बाकी आहे.
हम्म.
किती दूध हिला?
ही पहिली त्याला अठरा लिटर पिळलेली.
अठरा लिटर पिळलेली, आता दुसऱ्यांदा आहे.
आज ही दुसऱ्यांदा आहे.
बरं, हिची काय किंमत सांगितली दादा?
ही सांगायला ऐंशी हजार रुपये.
सांगायला ऐंशी हजार रुपये, व्यवहारात आले कमी जादा होऊन जाईल मित्रांनो.
थोडीफार कमी जास्त होऊन जाते.
चालन. ही कशी दादा?
ही पहिल्यांदा आहे.
ही पाहिलं रुई जाणायला. ही किती दात कारवड आहे?
ही दोन दाते.
दोन दात कारवड. दादा, हिची काय ऑफर सांगितली?
हिचे नव्वद हजार सांगायला आहे.
नव्वद हजार सांगायला, व्यवहार आले कमी जादा होऊन जाईल.
कमी जास्त होऊन जाते.
ही कशी आहे?
ही सहा दाते.
ही सहा दात आहे.
हा,
दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. हिची काय सांगितली ऑफर?
हिचे पंचावन्न हजार सांगायला आहे.
पंचावन्न हजार रुपये सांगायला आहे, व्यवहारात आले कमी जादा होऊन जाईल.
होऊन जातील.
बरं, ठीक आहे दादा. अजून एवढ्या तीनच गाई आहे का आपल्या? या ना इकडून. बघा मित्रांनो, अतिशय चांगल्या प्रकारची गाई आहे ही. पहिल्यावर कारोड पण टॉपची मित्रांनो, बघा ही पण चांगली आहे. बरं दादा, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा. बरं दादा, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
घ्या, शहाण्णव तेवीस सव्वीस झिरो दोन त्रेपन्न.
शहाण्णव तेवीस सव्वीस झिरो दोन त्रेपन्न. आपल्याकडे घरगुती पण गाई उपलब्ध राहत्या.
घरगुती भेटते काही.
बरं चालेल, आपल्या परत एकदा ॲड्रेस द्या.
शहाण्णव तेवीस सव्वीस झिरो दोन त्रेपन्न, राहणार शिंगवे, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर.
धन्यवाद दादा. चला, नमस्कार भैया.
नमस्कार, बोला.
आपण शेतकरी व्यापारी भैया?
व्यापारी.
व्यापारी आहे का? आपण अं, आज किती गाई आणलेल्या आहे मार्केटमध्ये?
आज सध्या मार्केटमध्ये एकच गाई आहे.
एकच गाई आहे.
दुधाला भाव नसल्यामुळे मार्केट शांत आहे सध्या.
दुधाला भाव नसल्यामुळं मार्केट शांत आहे असल्यामुळं आपण एकच गाय आणलेली आहे आज मार्केटमध्ये. काही दुधाला भाव वाढण्याची शक्यता वाटते का दादा आपल्याला?
आता शक्यता तर वाढते, पण अजून काय वाटत नाही अजून.
तसं काही वाटत नाही.
हो.
बरं, आपण ही गाय आणलेली कशी आजची?
ही दाताला दोन दात आहे, पहिला रू आहे.
दाताला दोनदा ते, पहिलं रुई आहे.
हो, आणि पंधरा सोळा लिटर दूध काढेल असा अंदाज आहे.
पंधरा सोळा लिटर दूध काढील. बरं ठीक आहे. हिची काय ऑफर सांगितली?
ती सांगायला आहे ना पासष्ट हजार रुपये ऑफर.
पासष्ट हजार रुपये ऑफर सांगायला आहे, व्यवहारात आलो कमी जादा होऊन जाईल.
कमी जादा होत.
बघा मित्रांनो, पासष्ट हजार रुपये सांगायला आहे गायची. छोट्या मापाची गाई पण मस्त आहे. बरं दादा, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
नव्याण्णव बावीस पंचावन्न चौतीस पन्नास.
नव्याण्णव बावीस हां बरं दादा, धन्यवाद.
पंचावन्न चौतीस पन्नास.
कर बाबा, आपलं नाव सांगा बाबा.
नमस्कार. महावीर लोढा, रुई,
राहणार रुई. आज आपण किती गाई आणलेले आहे मार्केटमध्ये बाबा?
चार.
चार गाई आणलेले आहे. कोणते कोणते गाई आपले बाबा?
ही शिंगडी एक, ही वंडी जनलेली, ही एक जनलेली, ही एक
ही गाई कशी बाबा?
गाभण आहे,
गाभण आहे. किती दिवसाची गाभण आहे? म्हणजे आता जणायला आहे मांडीवर जणायला आलेली.
जाणायला आलेली, जाणायला
किती वेळ त्याला आहे?
पहिला रोई. काय ऑफर सांगितली बाबाची?
सांगायला सत्तर हजार आहे.
सांगायला सत्तर हजार रुपये, व्यवहार झाले कमी जादा होऊन जाईल. बाबा, ही गाय कशी व्यालेली गाई?
व्यालेली.
काय आहे खाली? कारवड गोरा?
हा.
कारवड आहे, गोरा आहे खाली?
तिला खाली कालवड आहे.
कालवड आहे. किती दूध चालन ना बाबा ही?
रात्री जनलेली.
रात्री जाणलेली. आता किती चिकव आहे?
आता ती रात्री दूध काढलेली चार पाच लिटर, बाकी काही काढलेली.
चार पाच लिटर काढलेलं आहे. किती वेळा त्याला ही?
ही दुसरून आहे.
दुसरा रून आहे. हिची काय ऑफर सांगितली?
तिचे ऐंशी हजार रुपये सांगायला.
ऐंशी हजार रुपये सांगायला, कमी जादा होऊन जाते.
तिला शेतकऱ्यांनी दूध सांगितलेले वीस बावीस लिटर दूध देते म्हणून.
शेतकऱ्यांना वीस बावीस लिटर दूध सांगितलेलं आहे. बाबा, तुम्ही शेतकऱ्याकडूनच गाई खरेदी करताय का?
हो, शेतकऱ्याकडून.
बाबा, ही बसलेली गाई कशी आहे?
आता ही व्याली सकाळीच.
व्यालेली. हिचं जार पण पडतोय व्यवस्थित. हिच्या खाली काय आहे?
पोरा.
गोरा आहे. बघा मित्रांनो, ही किती वेळा त्याला जनलेली, खाली झालेली?
ही दुसरूनच आहे.
दुसऱ्या उन्हाची. हिची काय ऑफर सांगितली?
ती सांगायला सत्तर हजार आहे.
सांगायला सत्तर हजार रुपये, व्यवहारात आले कमी जादा होऊन जाईल.
हो.
ही पण आपलीच आहे का?
हो.
ही खूप मोठ्या मापाची गाय दिसते बाबा.
हा, ती मोठी.
मोठी. ही कशी?
ही शिंगडी आहे, जणायला आहे.
शिंगडी जाणायला आहे. किती वेळ त्याला आहे?
ही ती सरून आहे.
तिसरं आहे. हिचं काय दुधाला काय चालन ही?
शेतकऱ्यांनी सांगितलेलं चोवीस लिटर सव्वीस लिटर, मग आपण कुठे गेलो पिळायला तिला.
शेतकऱ्याने चोवीस पंचवीस लिटर दूध सांगितलेलं आहे. बाबा, हिची काय किंमत सांगितली?
सांगायला पंच्याहत्तर आहे.
सांगायला पंच्याहत्तर हजार रुपये, व्यवहारात आले कमी जादा होऊन जाईल.
हो.
बघा मित्रांनो, अतिशय चांगल्या प्रकारच्या गाई आहे, चा- चारीच्या पा- चारी पण. बाबा, गाईंचं मार्केट आता कसं आहे सध्या?
मार्केट डाऊन झालेलं आहे भाऊ.
मार्केट डाऊन झालेलं आहे दुधाला भाव नसल्यामुळं.
दुधाला भाव नसल्यामुळे.
दुधाचा भाव वाढन का बाबा?
काय सांगता येत आता, हे अधिकारी लोकांच्या हातात आहे, आपल्यासारख्याचे काय.
शेतकऱ्यांचं आणि व्यापाऱ्यांचं काय?
शेतकऱ्यांचं काय नाही, शेतकऱ्यांचं अख्खं वाटलं करेल अधिकारी.
हो, काय खरं नाही राहिलं. बाबा, आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या बरं.
नव्याण्णव बावीस एकतीस सोळा शहात्तर.
नव्याण्णव बावीस एकतीस सोळा शहात्तर. बाबा धन्यवाद. चाल, नमस्कार दादा. हा. कशी गाय किती आणली आजच्या?
पाच आणल्या.
पाच आणलेले आहे. ही गाय कशी आहे?
ही जाण्याला चौथ्या.
जाणायला आहे, चौथ्या वेताला जाणायला आहे. हिची काय ऑफर सांगितली?
पन्नास हजार.
पन्नास हजार रुपये सांगितली, व्यवहारात आल्यावर कमी जादा होऊन जाईल. ही शेजारची कशी?
ही बी मा जाण्याला चौथ्यांदा.
जाणायलाच आहे की? चौथ्यांदा. हिची काय ऑफर सांगितली?
पंचावन्न.
पंचावन्न हजार रुपये, व्यवहारात आले कमी जादा होऊन जाईल. ही तिच्या शेजारची कशी? ही कशी?
मांडीवरची.
मांडीवरची जी काय किंमत सांगितली?
सहा हजार, साठ हजार.
साठ हजार रुपये, साधा दुसऱ्यांदा. बरं, ही शेजारची कशी?
ती मांडीवरची दोन लाख.
मा दोन दात पहिल्यावर कारोडे. तिची काय ऑफर सांगितली?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार रुपये, व्यवहार आले कमी जादा होऊन जाईल.
कमी झालं.
एवढे एवढ्याच गाई आहे का आपली, का ती पण आहे?
हा, एक जणी.
ती जाणलेली. किती दिवसात जाणलेली?
तिसरा.
तिसऱ्या तीन दिवसात जनलेली आहे. चार बीर व्यवस्थित पडलेला आहे. खाली काय कारोड आहे, गोर आहे?
गोरा आहे, गोरा.
गोर आहे. तिची काय ऑफर सांगितली?
सत्तर.
सत्तर हजार रुपये. व्यवहार झाले कमी जादा होऊन जाईल. चालन, ठीक आहे. आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या.
शहाण्णव झिरो चार.
शहाण्णव झिरो चार.
अठ्ठ्याण्णव सत्तावीस.
अठ्ठ्याण्णव सत्तावीस.
त्र्याऐंशी.
त्र्याऐंशी. बरं दादा, धन्यवाद. चालेल का दादा, आज कसे काय आणलेले आहे आपण?
मांडीवरल्या काय रोय. ही पहिला रोय, ही पहिला रोय.
मांडीवरले काय? पहिलं रे का? काय किती गाई आणलेले आज?
तिसरा रोय. सात गाय.
सात गाई आणलेले आहे. मार्केटचं काय वाटते परिस्थिती? पर- परिस्थिती काय वाटते?
गारच आहे.
गारज आहे. दुधाचं परिस्थिती थोडी वाईटच दिसती. कशी आजची दिसती व्हिडिओ मध्ये आता?
ही चार दात कारोड आहे पहिला.
चार दात कारवड आहे का? आणि तिच्या शेजारची?
ती पण पहिला रोज दोन दात.
पहिल्यावर दोन दात आहे का? काय सांगितली?
हिचे पासष्ट हजार.
हिची पासष्ट आणि तिची?
पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार रुपये. व्यवहार आले हो.
अठरा लिटर वीस लिटर दूध देणार आहे गाई.
ती अठरा लिटर वीस लिटर दूध देणार आहे, ती देईन पंधरा एक लिटर असं तुमची. बरं, व्यवहार झाले कमी जादा होऊन जाईल.
तिचे पासष्ट हजार. होईल होईल.
अजून ही पण काही आपलीच आहे का? त्यांचं काय सांगितलं?
तिचे पन्नास हजार.
पन्नास हजार रुपये. किती व्यातवाला आहे?
तिसऱ्या झोपाला आहे.
तिसऱ्या व्याताला आहे की? ही तिसऱ्या व्याताला आहे का?
तिसऱ्या.
तिसऱ्या व्याताला आहे. हिची काय सांगितली?
पन्नास हजार.
पन्नास हजार रुपये. व्यवहार आले हो, कमी जादा होऊन जाईल. ही शेजारची काय? ही कशी?
तिसऱ्या झोपाला.
ही पण तिसऱ्या झोपाला आहे. दुधाला कच चालन ही? दुधाला कच चाल? वीस लिटर दुधाला चालन. बघा मित्रांनो, चांगले काय आहे. ही शेजारची आपलीच आहे का?
ही जनलेली.
जनलेली. किती दिवसात जनलेली?
तीन दिवस झाले.
तीन दिवस झाले. दुधाला किती चालू आहे आज सध्या?
पंधरा सोळा लिटर ठीक आहे.
आत्ता सध्या पंधरा सोळा लिटर चिकी. हिची काय किंमत सांगितली?
पंचावन्न.
पंचावन्न हजार रुपये सांगितली. व्यवहारात आले कमी जादा होऊन जाईल. ही शेजारी तांबडी आपलीच आहे का?
हो.
ही क्रॉस ब्रीड दिसते थोडी.
हा, क्रॉस बीड मधली.
क्रॉस ब्रीड मध्ये का?
साहेब.
साईवाल मध्ये. हिची काय किंमत सांगितली?
पंचावन्न.
हिची पंचावन्न हजार रुपये सांगितली. व्यवहारात आले कमी जादा. आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या.
शहाण्णव एकोणनव्वद.
शहाण्णव एकोणनव्वद.
छप्पन.
छप्पन.
बावीस.
बावीस छप्पन. आपण अं, पत्ता सांगा बरं पूर्ण आपला.
टाकळी, तालुका कोपरगाव.
टाकळी, तालुका कोपरगाव. आपल्याकडे घरी पण गाय राहते आपलं. बरं दादा, धन्यवाद. नमस्कार दादा, आपलं नाव?
अभिषेक लोंढे.
आपण शेतकरी व्यापारी?
व्यापारी, व्यापारी.
व्यापारी. आपण कुठले? लोणीचे. ही आज गाय दिसतीये, कशी?
ही जनलेली.
जनलेली.
दोन दात वासरू.
दोन दात पहिल्यावर जनलेली. किती दूध आहे आता?
आत्ता सध्या बारा लिटर आहे, सहा साडे चिकाची अजून.
बा चिकवच आहे का? काय आहे खाली?
बोरा झाला.
गोर आहे. काय किंमत सांगितली?
पंच्याहत्तर हजार.
आ पंच्याहत्तर हजार रुपये सांगितली.
पंच्याहत्तर हजार.
हिची शेजारची कशी?
ही सहा दात वासरू.
समोर आलेस कमी जादा होईल.
हा.
ही सहा दात वासरी.
सत्तर हजार.
सत्तर हजार रुपये.
ही चार दात वासरी.
चार दात वासरी. हिची बस सत्तर हजार रुपये.
तिचे सत्तर हजार सांग.
व्यवहार झाले, कमी जादा होईल ना? होईल. ही कशी आहे?
सहा दात वासरी.
सहा दात वासरी. हिची काय किंमत सांगितली?
ही सांगायला पासष्ट हजार.
पासष्ट हजार रुपये. शेजारी हिची काय सांगितली?
तिचे सांगायला सत्तर हजार.
सत्तर हजार रुपये. किती वेंदा आहे ती? किती वेळ त्याला आहे?
पहिला रे सगळ्या.
सगळ्या पहिलं रुई. ही कशी आहे?
ही पहिला रुपये चार दात.
पहिल्यावर चार दात. हिची काय सांगितली?
तिचे सांगायला सत्तर हजार.
सत्तर हजार रुपये. हिची काय सांगितली दादा?
सत्तर हजार.
सत्तर हजार रुपये. आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या दादा.
एकोणऐंशी बहात्तर चौदा अठ्ठावीस अठ्ठावीस झिरो तीन तीन तीन.
एकोणऐंशी बहात्तर चौदा अठ्ठावीस झिरो दोन. बरं दादा, धन झिरो तीन. बरं दादा, धन्यवाद. नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
नमस्कार. सुनील सुभाष कुर्रे, शिंगणापूर.
राहणार शिंगणापूर. आपण शेतकरी व्यापारी?
हा, शेतकरी व्यापारी दोन्ही बी दोन्ही.
दोन्ही पण आहे, शेतकरी पण आहे, व्यापारी पण आहे. बरं दादा, आज किती गाय आणलेले आहे मार्केटमध्ये?
आज गाय तीन आहे.
तीन गाई आणलेली आहे. ही कशी?
ही पहिल्यावर चार दात वासरी. ए अरे मी इकडे वळ.
पहिल्यावर चार दात वासरी.
चार दात वासरी आहे.
खूप मोठ्या मापाची वासरी दिसती.
पंधरा पंधरा दिवस बाकी आहे अजून तिला.
पंधरा दिवस बाकी मित्रांनो. बघा, टॉप क्वालिटीची वासरी एकदम. काय किंमत सांगितली दादाची?
तिची किंमत नव्वद हजार रुपये,
नव्वद हजार रुपये. व्यवहारात आल्यावर कमी जादा होऊन जाईल.
कमी जादा होऊन जाईल.
बरं ठीक आहे. बघा मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीची मोठ्या मापाची आहे वासरी. नव्वद हजार रुपये सांगायला आहे, व्यवहारात आल्यावर कमी जादा होऊन जाईल. दादा ही कशी?
जाणलेली पहिल्यावर चार दात वासरी, खाली कारवडे.
चार दात जनलेली. काय आहे खाली? किती दिवसात जनलेली?
का कालच जाणलेली आहे.
कालच जनलेली आहे का? हिची काय किंमत सांगितली?
तिच्यावाली साठ हजार.
साठ हजार रुपये सांगायला आहे. व्यवहारात आले कमी जादा होऊन जाईल. ही तांबडी आपलीच आहे का?
तांबडी आपली, तांबडी दुसऱ्यांदा आहे.
तांबडी दुसऱ्या व्यतात आहे.
वीस बावीस लिटर पिळलेली पहिल्यावर.
वीस बावीस लिटर पहिलं रुपये पिळलेली आहे. किंमत काय सांगितली
तिच्यावाली पासष्ट हजार रुपये.
हिची? पासष्ट हजार रुपये किंमत सांगितली. व्यवहार झाले कमी जादा होऊन जाईल. आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या.
अठ्ठ्याण्णव पन्नास पंधरा झिरो पाच शहात्तर झिरो पाच शहात्तर.
अठ्ठ्याण्णव पन्नास पंधरा. बरं दादा, धन्यवाद. नमस्कार दादा, आज आपण किती गाय आणलेले आहे मार्केटमध्ये?
नमस्ते दादा. ही चार आणलेले गाय.
चार गाय आणलेले आहे. ही गाय दिसती कशी?
हा, ही अं, जणायला आहे, आठ बारा दिवस बाकी आहे हिचे.
जणायला आहे.
दुसऱ्या झोप्याची गाय आहे.
दुसऱ्या झोपाची गाय.
वीस लिटर पिळली पहिल्या झोप्याला.
पहिल्या झोप्याला वीस लिटर पिळलेली, आता दुसऱ्यांदा आहे.
हा हा दुसऱ्यांदा आहे.
दाताला कशी आहे?
सहा हजार.
सहा दात आहे.
हा, तिची ऐंशी हजार रुपये किंमत सांगितली.
काय किंमत सांगितली? ऐंशी हजार रुपये किंमत सांगितली. व्यवहारात आलो कमी जादा होईल.
कमी जादा होणार आहे. गायची कंडिशन पहा, रंगरूप पहा.
काही अजून किती गाई?
अजून ती एक आहे, ही एक आहे, हे एक आहे.
ही कशी?
ही चार दात बच्चा आहे.
चार दात आहे का?
हा,
किती टाईम येईल जाणायला?
हिला दहा दिवस बाकी.
दहा दिवस बाकी.
हा, हिची पासष्ट हजार रुपये.
किंमत काय सांगितली? पासष्ट हजार रुपये. व्यवहारात आले कमी जादा होऊन जाईल.
कमी जादा होती ना.
बरं ठीक आहे. ही कशी?
ही जणेल आहे इकडची.
ही जनलेली का?
हा, ही चार दात बच्चा आहे.
हिच्या खाली काय आहे?
हिच्या खाली कालवड आहे.
चार दात वासरी आहे, पहिल्यावर जनलेली. किती दिवस झाले जणू हिला?
हा, काल जणलेली आहे चिकच आहे गाईला.
किती चिक
तिच्या खाली कालवड आहे.
कारोडे आणि किती चिकव आहे आता?
आता सध्या दहा अकरा देऊ राहिले आता. एका टायमाला पाच साडेपाच देऊ राहिले.
दहा अकरा. पाच साडेपाच एका टायमाला आहे.
हा हा, ती बी जाणेल.
शेजारची कशी? ही किती वेळा जणेली?
ही दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा. हिच्या खाली काय आहे?
हिच्या खाली कालवड आहे.
कालवडे.
तिचे सांगायला सत्तर हजार रुपये, कमी जादा होतील.
हिचे सांगायला सत्तर हजार रुपये, कमी जादा होऊन जातील.
हा,
बरं दादा, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
नव्याण्णव बावीस शहाण्णव एकोणचाळीस शहाऐंशी.
नव्याण्णव बावीस शहाण्णव एकोणचाळीस शहाऐंशी. बरं, धन्यवाद. नमस्कार बबलू शेठ, आज आपण किती गाय आणल्या आहे मार्केटमध्ये?
हा नमस्कार दादा. आता आठ आणल्या होत्या, एक विकली आता.
आठ आणल्या होत्या, एक विकली का?
हा हा आता सकाळी सकाळी बरी चांगली आहे.
काय परिस्थिती आज? चांगली आहे का?
गिरेक आहे आता, गिरेक वाढले आता.
गिराईक आहे आज थोडं मार्केट बरं वाटू राहील मला.
हा वाढ वाढले गिरेक आता.
ही कशी?
ही पहिल्यांदा वासरी आहे.
पहिलं रुई का? किती दाताला कशी?
दोन दात वासरी, कच्ची अजून पंधरा दिवस
दोन दात आहे. कच्ची आहे का? पंधरा दिवस कच्ची आहे. काय सांगितली ऑफर हिची?
याच्यात नाही. कोणतीचे हिचे पासष्ट हजार रुपये.
पासष्ट हजार रुपये. व्यवहार आले कमी जादा होईल, होऊन जाईल ना.
हो, थोडंफार होईल माग.
ही कशी शेजारची?
ही चार दात,
ही चार दात आहे का? हिची काय सांगितली ऑफर?
ते सत्तर हजार रुपये.
हिची सत्तर हजार रुपये सांगितले.
हो, कमी जात होतो व्यवहारात.
व्यवहारात आले कमी जादा होईल. बरं चालेल. अजून पुढचं किती?
ही वासरी,
ही कशी आहे?
ही चार दात वासरी, तशी दोनच दात होती, पण आता चौथा हा आता काय कोण्या काढल्या तिने.
हां, पण चारच्या कोण्या करू राहिली? दोन दात आहे. काय किंमत सांगितली?
तिचे सत्तर हजार रुपये.
सत्तर. दुधाला कसं चालेल बबलू शेटी?
अठरा किलो दूध दिली, नऊ नऊ लिटर दूध दिली.
अठरा लिटर दूध देईल का?
हा,
चालेल बबलू शेठ. पुढची गाय का? ही कशी?
ही बी गाभण जाण्याला आहे, दहा बारा दिवस बाकी आहे.
गाभण जा दहा बारा दिवस बाकी.
हा, चार दात वासरी,
चार दात वासरी का? हिची काय सांगितली?
तिचे पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार रुपये. बरं, अजून ही पण आपलीच आहे का?
ही आपली जे पाठी जनली.
जनलेली आहे का?
हा हा कालवड
खाली काय आहे? कालवड आहे का? जार वगैरे व्यवस्थित पडला?
एकदम एकदम व्यवस्थित पडला, जार बीर एकदम क्लिअर पडलेला आहे.
क्लिअर पडलेला आहे का?
हा, चिकाची तिला आता पिवळा आहे, घाण टाकू हा, खाली बी वासरी आहे,
हा, चिकच आहे, घाणच टाकू राहिली. वासरी वासरी पण मस्त आहे.
प्युअर ब्रीडची वासरी.
हो. शेजारची आपलीच आहे की गाय?
ही बी आपली जनलेली, काल जनलेली.
ही काल जनलेली आहे का? ही किती वेळा जनलेली?
ही दुसऱ्यांदा आहे, गिर क्रॉस.
दुसऱ्यांदा. ही क्रॉस ब्रीडची गाई आहे, हिला क्वालिटी चांगली राहील का दुधाला?
हा हा खाली कालवड एक नंबर, एक नंबर, एक नंबर. चार झिरोची फॅटवर राहील.
चार झिरोची फॅट राहील का?
हा, वीस वीस प्लस दूध काढलेली तिच्यावर.
वीस प्लस पहिल्यावर पिळलेली आहे.
हा,
खाली काय तिला?
कालवड तिच्या खाली.
कालवडच आहे तिच्या खाली पण.
हा, ती काल जनलेली आहे.
काल जनलेली आहे. किती चिकव आहे आता
ती आता आठ आठ लिटर आहे तिला.
हिला? आठ आठ लिटर चिक आहे. ही
ही बी परवा दिवशी जनलेली,
ही परवा दिवशी जनलेली आहे का?
तिला सात साडेसात लिटर दूध आहे आपल्या एका टायमाला.
एका टायमाला सात साडेसात लिटर दूध आहे. ही किती वेळाला जनलेली?
ही दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा.
हा, कालवड खाली याचं प्युअर ब्रीड वासरी.
कालवड आहे खाली, प्युअर एच एफ ची कारवड आहे.
हम्म.
हिची काय सांगितली ऑफर?
तिचे प अठ्ठ्याऐंशी हजार.
अठ्ठ्याऐंशी हजार रुपये सांगायला.
हा,
बरं दादा, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव पन्नास चौऱ्याहत्तर एकोणचाळीस नव्याण्णव.
अठ्ठ्याण्णव पन्नास चौऱ्याहत्तर एकोणचाळीस नव्याण्णव. बरं, धन्यवाद बबलू शेठ.
चालतं, आभार.
चालेल.
आपण आपलं नाव सांगा.
देवीदास जराड.
आपण व्यापारी शेतकरी?
व्यापारी.
व्यापारी. आज आपण किती गाय आणलेल्या आहे?
नऊ.
नऊ गाय आणलेल्या आहे. ही गाय कशी दिसती?
हे पहाटे जाणेले आज.
आज पाठी आणलेली. काय खाली?
खाली वर आहे.
गोरा आहे. किती वेळा त्याला जणलेली?
दुसऱ्यांदा खाली झालेली. सहा हजार.
दुसऱ्यांदा खाली झालेली. सहा दात. दुधाला कशी चालन?
ते अठरा एकोणीस लिटर दूध काढते.
अठरा अठरा लिटर दूध काढील. ऑफर काय सांगितली?
अहो, तिचे पासष्ट हजार.
पासष्ट हजार रुपये. व्यवहार चालेल, कमी जादा होऊन जाईल.
कमी जातो.
बर दादा, ही शेजारची गाय कशी?
ही तिसऱ्यांदा आहे, कडदाताला आहे.
ही तिसऱ्यांदा आहे, कडदाताला.
हम्म. हिची ऑफर पंच्याहत्तर हजार.
हिची काय ऑफर सांगितली? पंच्याहत्तर हजार रुपये.
बावीस प्लस पिळेल.
बावीस प्लस पडलेली. किती टाईम येईल जाणला?
लावून दहा बारा दिवस बाकी.
दहा बारा दिवस बाकी. ही तांबडी गाय आपलीच आहे का?
हो, तांबडी गाय.
ही कशी?
ही मांडीवाची तिसऱ्यांदा आहे.
मा तिसऱ्यांदा आहे मांडीवरती. दुधाला कसं चालन?
ही चोवीस लिटरची गॅरंटी.
चोवीस लिटरची गॅरंटी तुम्ही देणार आहे.
हो.
ऑफर काय सांगितली?
हिचे पासष्ट हजार.
पासष्ट हजार रुपये.
हम्म.
बरं, ही पण आपलीच आहे का?
हो, ही आप ही दुसऱ्यांदा आहे.
ही किती वेळा वेताला आहे? दुसऱ्यांदा आहे. हिची काय ऑफर सांगितली?
हिचे पंचावन्न सांगायचे.
पंचावन्न हजार रुपये.
हो, कमी जादा होईल.
व्यवहार झाले कमी जादा होऊन. किती किती दाताला कशी?
ही कडदाताला आहे.
कड दाताला आहे. ही शेजारची कशी?
ही चार दाते.
चार दात आहे.
हम्म.
चार दात वासरी का?
ही चार दात वासरू.
क्रॉस ब्रीडची दिसती.
हो.
हिची काय ऑफर सांगितली?
हिचे ऐंशी हजार.
ऐंशी हजार रुपये.
हम्म.
व्यवहार चालेल, कमी जादा होऊन जाईल.
कमी जादा होऊन जाईल.
बरं दादा, ही कशी?
ही दुसऱ्यांदा आहे, सहा दाते.
दुसऱ्यांदा सहा दात. दुधाला कसं चालेल?
ही अठरा एकोणीस लिटर पिळेल पहिले रोज.
अठरा एकोणीस लिटर पहिलं पिळलेली.
हो.
बरं, ही शेजारची कशी?
ही दोन दाते.
दोन दात वासरी का?
हम्म.
हिची काय सांगितली किंमत?
हिचे आठ दहा दिवस बाकी. हिचे सांगायला साठ हजार रुपये.
आठ दहा दिवस बाकी आहे. साठ हजार रुपये. बघा मित्रांनो, सगळ्या चांगल्या गाई आहे. दादा, आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या.
कॉन्टॅक्ट नंबर त्र्याण्णव पंचवीस छप्पन झिरो तीन डबल झिरो.
बरं दादा, धन्यवाद. नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
नमस्कार, बोला. गोरक्षनाथ कारभारी कोळपे,
कोळपे. आपण कुठले?
कोळपेवाडी.
कोळपेवाडीचे. बरं, ही गाई मार्केटमध्ये आणलेली कशी आहे आत्ताची?
ही आता भाऊ चौथ्यांदा खाली व्हायला आहे.
चौथ्यांदा जणायला आहे. मोठ्या मापाची गाई आहे. दुधाला काय चालली?
भाऊ आठ अठ्ठावीस लिटर दूध आम्ही काढलेले आहे.
अठ्ठावीस लिटर दूध तुम्ही घरी काढलेलं आहे तिचं. बघा मित्रांनो, अठ्ठावीस लिटर दूध पिळलेलं आहे गाईचं. गाई खूप मोठी. दादाची ऑफर काय सांगितली?
एक लाख रुपये भाऊ.
एक लाख रुपये. व्यवहार झाले, कमी जादा होऊन जाईल.
हो, कमी जादा हो.
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
हा या शहाऐंशी डबल झिरो अठ्ठ्याहत्तर बारा दहा बारा दहा.
शहाऐंशी डबल झिरो अठ्ठ्याहत्तर बारा दहा. बरं, धन्यवाद दादा.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. शेतकरी साहेब या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.